जय सद्गुरू. नमस्कार. तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत बोंबील फ्राय रेसिपी, ती पण आगरी कोळी पद्धतीने. तर सर्वात प्रथम बोंबील फ्राय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत हे बोंबील. हे सा साफ केलेले आहेत, स्वच्छ धुतलेले आहेत. हे मीठ आणि आगरी कोळी मसाला आणि तांदळाचं पीठ. तर बोंबील फ्रायबद्दल बोलायचं झालं की दुसरी लोकं असं करतात की बोंबील साफ केल्यानंतर ते पाट्याखाली वगैरे ठेवतात आणि त्यातलं पाणी काढतात. तर तसं करायचं बिलकुल नाही आहे आपल्याला, कारण बोंबील तुम्ही पाट्याखाली ठेव ठेवतील तर त्यातलं ते आवश्यक जे आहे चिकटपणा तो निघून जाईल आणि त्याची टेस्टच निघून जाईल. मग ते टेस्टलेस, मग त्याच्यामध्ये फक्त कातडी उरेल. बोंबलामध्ये जास्तीत जास्त पाणी असतं, म्हणून तसं पाट्याखाली वगैरे ठेवायचं नाही. मी डायरेक्टली घेतलेले आहेत आणि स्वच्छ केलेले आहेत. आता ह्याच्यावरती फक्त आपल्याला ॲड करायचं आहे मीठ. चवीनुसार मीठ टाकायचं आहे तुम्हाला. मीठ व्यवस्थित टाकायचं आहे, कारण फ्राय केलेले जे कोणती पण गोष्ट असो त्याच्यामध्ये मीठ कमी के टाकलं तर त्याला टेस्ट लागत नाही, म्हणून मीठ व्यवस्थित टाकायचं आहे. जास्तही टाकायचं नाही, म्हणजे खारट पण करायचं नाही आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी मिक्स करणार आहे आमचा आगरी कोळी मसाला. तुम्ही कोणताही तुमचा लाल तिखट हळद वगैरे मिक्स करून करू शकता, मग जिरं, धने पावडर असं टाकून मिक्स करू शकता. पण मी आगरी कोळी मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये. आणि टाकायचं असेल तर तुम्ही वाटणही टाकू शकता, पण मी वाटण टाकणार नाही आहे, म्हणजे लसूण वगैरे टाकणार नाही आहे. आम्हाला असंच आवडते. तुम्ही हवं असल्यास लसूण, आलं, मिरची पेस्ट पण टाकू शकता फ्राय करायला. पण बोंबील ॲक्च्युली बोंबील फ्राय असेच आमच्यामध्ये करतात, त्याला काही वगैरे लावत नाही. आणि आपले बोंबील जे आहे ते असे कालवून घ्यायचे आहेत मीठ मसाल्यात. आपले बोंबील कालवून झालेले आहेत. आता आपल्याला ह्याला तांदळाच्या पिठात असे डीप करून सोडायचे आहेत पॅनमध्ये. असे बोंबील टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं बाजूने तेल सोडायचं आहे, जेणेकरून ते करपले जाणार नाही. बोंबील आपल्याला तसेच पाच मिनटं फास्ट गॅसवरती शिजू द्यायचे आहेत आणि लगेच पलटी करायचे नाही आहेत इतर मच्छीप्रमाणे, नाहीतर ते तुटू शकतात. आता मी बघते, हां आता लागत नाही आहे, म्हणजे व्यवस्थित झालेले आहे प्रोसिजर. आता मी पलटी केले, तुम्ही पाहू शकता.
हे शिजले आहेत मी.
बोंबील पलटी केल्यानंतरही आपल्याला तसेच पाच मिनटं व्यवस्थित शिजू द्यायचे आहेत, म्हणजे ते फाटू नयेत. हे बघा, शिजलं शिजलं नाही ना तर असा पलटल्यानंतर मग फुटतो बोंबील, म्हणून ती दक्षता घ्यायची आहे. व्यवस्थित शिजल्यानंतरच जर तो उलटत असेल तरच त्याला पलटी करायचं आहे. आता पुन्हा एकदा पलटी करायची आहे त्याला जरासं.
आता आपले बोंबील व्यवस्थित शिजलेले आहेत, ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता की किती क्रंची क्रिस्पी आपले बोंबील फ्राय झालेले आहेत, तेही पाट्याखाली बोंबील घालून पाणी न काढता. अशा पद्धतीने तुम्ही बनवले तर बोंबील अतिशय क्रिस्पी होणार. तुम्ही पाहू शकता, हे बघा, एकदम क्रिस्पी बोंबील आहे, एकदम कडक आहे आणि कुरकुरीत क्रिस्पी बोंबील तुम्हाला मिळू शकतात अशा पद्धतीने तुम्ही रेसिपी बनवली तर. तर तुम्ही या पद्धतीने बोंबील बनवा आणि रेसिपी आमची कशी लागली ती आम्हाला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आमच्या व्हिडिओला लाईक करून आमचा व्हिडिओ शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. नमस्ते, जय सद्गुरू. तुमचा सर्वांचा आजचा दिवस शुभ जावो.